Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. अठरा नोव्हेंबर सोमवार, संकष्टी चतुर्थी. आईने मुलांसाठी करा उपाय, भाग्योदय होईल, अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरी, विवाह, आर्थिक प्रगती होऊन संकट दूर होतील. ते काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. अठरा नोव्हेंबर सोमवार ह्या दिवशी संकष्टी चतुर्थी आहे. अठरा नोव्हेंबर ह्या दिवशी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी तिथी सुरू होत असून एकोणीस नोव्हेंबर मंगळवार या दिवशी संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळे अठरा नोव्हेंबर सोमवार ह्या दिवशी संकष्टी चतुर्थी आहे. चतुर्थीला चंद्रोदय रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी होणार आहे. चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून प्रथम स्वच्छ स्नान करा. पण स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे गंगाजल घालून स्नान करा. त्यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळेल. मग स्वच्छ कपडे परिधान करून गणपती बाप्पांना जलाभिषेक घालून हळद, कुंकू, अक्षता वाहून दुर्वा अर्पित कराव्या. त्याचबरोबर लाल रंगाचे जास्वंदीचे फूल अर्पित करावे. जास्वंदीचे फूल गणपती बाप्पांना अतिप्रिय आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करून गणपती बाप्पांची मनोभावे पूजा अर्चा करावी. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते, घरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मकता येते, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मग संध्याकाळी दिवाबत्ती आरती म्हणून नैवेद्य दाखवून मग आपला उपवास सोडावा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या अभ्यासातील प्रगतीसाठी, नोकरी मिळण्यासाठी, लवकर विवाह होण्यासाठी आपण काही उपाय केले तर मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते, चांगली नोकरी प्राप्त होते. जर मुलांच्या विवाहामध्ये अडचणी येत असतील तर दूर होतील, मुले हट्टी असतील तर हट्टीपणा दूर होईल, मनोकामना पूर्ण होतील. आपल्याला हिरवा मुगाचा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. हिरवे मूग आपल्याला माहिती आहेतच आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हिरवे मूग असतातच. तर काय करायचं आहे, चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी साधारणपणे सहा वाजता आपल्याला हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. जर मुले लहान असतील तर हा उपाय आईने स्वतः करावा व मुले मोठी असतील तर ते स्वतः हा उपाय करू शकतील. आपल्याला एका वाटीमध्ये एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत व एक छोटा हिरवा कपडा घ्यायचा आहे. जर दोन मुलांसाठी हा उपाय करीत असाल तर दोन वाटीमध्ये एकशे आठ हिरवे मूग व दोन हिरवे कापड घ्यायचे आहेत.
तर वाटीमध्ये जे हिरवे मूग घेतल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील देव्हाऱ्यासमोर बसून गणपती बाप्पांच्या समोर तुपाचा दिवा, अगरबत्ती लावून गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता, दुर्वा, लाल फुलं अर्पित करावे. गोड पदार्थाचा भोग ठेवावा. मग हातामध्ये एक मूग घेऊन ओम गण गणपतये नमहा मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम गण गणपतये नमहा हा मंत्र म्हणून आपल्या मनो मनातील जी मनोकामना आहे ती बोलून मूग हिरव्या कापडावरती ठेवावा. असे आपल्याला एकशे आठ वेळा मंत्र म्हणून मनोकामना म्हणून मूग ठेवावा. एकशे आठ वेळा मंत्र म्हणून झाल्यानंतर हिरव्या कापडाची एक पुरचुंडी बांधावी. मग पुरचुंडी थोडा वेळ गणपती बाप्पाच्या समोरच ठेवावी व रात्री उंच उचलून मुले जेथे झोपतात तेथे त्यांच्या उशीच्या खाली ठेवावी. असे केल्याने मुलांची प्रगती होऊन सर्व मनोकामना पूर्ण होतील. हा उपाय आपण पूर्ण आत्मविश्वासाने व श्रद्धेने करावा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.